Satark Police Times News.
Kondhwa पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, सात आरोपींना अटक, धारदार शस्त्रे जप्त. कोंढवा पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने ट्रिनिटी कॉलेज, बोपदेव घाट परिसरात दहशत माजवणाऱ्या आणि गुन्हेगारी वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सात आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून चार धारदार शस्त्रे आणि तीन लाख ऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. घटनेचा तपशील: दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ट्रिनिटी कॉलेज परिसरात सार्वजनिक रस्त्यावर काही तरुणांमध्ये वाद झाला. या वादात विश्वजित याला कोयत्याने मारहाण करून जखमी करण्यात आले. या प्रकरणी कोंढवा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. तपास आणि अटक. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटकर, पोलीस निरीक्षक गुन्हे अब्दुल रौफ शेख आणि पोलीस निरीक्षक गुन्हे सुरेश बेंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेतला. गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी राज रोंगे याला येवलेवाडीतील सिंगापूर होम्स फ्लॅट नंबर तीनशे एक येथे छापा टाकून सात आरोपींना अटक करण्यात आली. अटक आरोपींची नावे: भावेश बाळासाहेब कुंजीर, अथर्व कैलास पवार, सूरज सचिन राऊत, आर्यन विलास पवार, सौरव प्रदीप लोंढे, राज दिगंबर रोंगे, वरुण बबन भोसले. जप्त मुद्देमाल: आरोपींनी गुन्ह्यात वापरलेले चार धारदार शस्त्रे आणि वाहने असा एकूण तीन लाख ऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कार्यात सहभागी अधिकारी. ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त मितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तपास पथकात पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस हवालदार अमोल हिरवे, सतीश चव्हाण, निलेश देसाई, विशाल मेमाणे, गोरखनाथ चिकणे, संतोष बनसुडे, लक्ष्मण होळकर, शाहिद शेख, सूरज शुक्ला, सागर भोसले, सुजित मदन आणि राहुल थोरात यांनी मोलाचा सहभाग घेतला. पुढील तपास सुरू असून अन्य आरोपींचा शोध घेतला जात आहे. कोंढवा पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.